साधारणतः कामगार संघटनेचे सभासद किती महेश?
आठ हजार सहाशे.
आठ हजार सहाशे मधून मग एवढ्यांनाच का बोलावलं? बघ, आठ हजार सहाशे पण बोलायला पाहिजे होते ना, बरोबर का नाही? हा, मग तुम्हालाच का बोलावलं असेल बरं सांगा मला जरा. हा, कारण सर्व कामगारांपेक्षा तुम्ही वेगळे आहात, लक्षात घ्या. तुमच्याकडं कामगार म्हणून तर गुण आहेतच, परंतु तुमच्याकडे नेतृत्वाचं सुद्धा कौशल्य आहे. आणि ते काम करत असताना मग सुलतान भाऊ असतील, तुमच्यातले काही पदाधिकारी असतील, त्यांनी हेरलं की बाबा ह्याच्यावर जबाबदारी दिली तर त्या युनिटचं काम चांगलं चालू शकेल, आणि म्हणून निवडक तुम्हाला या ठिकाणी बोलावलं. आता इतिहास सांगायचा झाला तर आपल्यापैकी प्रत्येकाने नाव सांगितलं, ओळख करून देताना सांगितलं. संघटनेचा इतिहास आहे तसा आपला प्रत्येकाचा इतिहास आहे का नाही सांगा. जेव्हा माणूस वर जातो तेव्हा सांगितलं जाते का बरं झाला फार कटकट करीत होता, किंवा कधीच सांगितलं जातं का अरे कधीच या माणसाचं कोणाशी भांडण नाही झालं. हा इतिहास आहे ना त्या माणसाचा. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही, एक महत्वाची दोन तीन गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन. इकडे विलासदा असेल, वासू आहे, अनेक जण पूर्वी कदम भाऊ आहेत, प्रदीप आहे, अनेक जण महेश आहे. हे हे पूर्वीपासून संघटना म्हणजे संघटना जन्माला आली त्याच्यानंतर महेशचा जन्म झाला, परंतु तेव्हापासून महेश हा संघटनेशी जोडला गेला. असे अनेक लोक आहेत. आणि म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये एक लक्षात घ्या की जेव्हा संघटनेची सुरुवात होण्याच्या अगोदर तेव्हा भाऊ आणि ताई अतिशय तरुण होते, आणि ते ज्या वेळेला या पट्ट्यामध्ये यायचे, दहिसरला यायचे, दहिसर का निवडलं ते पण नंतर कधीतरी वेळ असेल तेव्हा सविस्तर सांगू, पण दहिसरच गाव का निवडलं तर तिथे ओळख होती, मामा होते, आणि त्यांना वाटत होतं की काहीतरी केलं पाहिजे आणि येऊन अंगणवाडी वगैरे चालवणं. आणि ते करत असताना जी काही वाईट प्रथा या परिसराची होती वेठबिगारी सारखी, ती त्यांच्या लक्षात आली आणि मग त्यांना वाटलं की या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. लोक तयार नव्हती, लक्षात घ्या. त्यांचा मालक म्हणजे त्यांच्यासाठी देवच होता. आता आम्ही बीडला गेलो होतो आणि अजूनही त्याच्यातली काही कुटुंब की नाही आम्हाला आमच्यासाठी मालक हा देव आहे. काही कुटुंब आपण सोडवली, काही कुटुंब तयार नाही. आणि त्यावेळेला संघटनेच्या अगोदर विधायक संसद, तुम्ही नाव बघितलं असेल इथं बोर्ड ना, बरेच जणांना विधायक संसद बाबत माहित नसेल, परंतु पहिल्यांदा या ठिकाणी विधायक संसदची निर्मिती झाली एकोणीसशे एकोणऐंशी ला, लक्षात घ्या. आणि त्याच दरम्यान काही वेठबिगार मुक्त व्हायला तयार झाले. कायदा माहिती नव्हता, लक्षात घ्या. आता तर बऱ्यापैकी आपल्या जण अभ्यास करतायत, भाऊ ताईंना सुद्धा कायदा माहिती नव्हता. पण अनेक वेळेला भाऊ आपल्याला सांगतात की जोपर्यंत त्या वेठबिगाराची मनाची तयारी होत नाही मुक्त व्हायला, तोपर्यंत तो मुक्त होणार नाही. आपण त्याला कागदावर मुक्त करू, परंतु मनाने मुक्त होणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून चार वेठबिगारांना मुक्त करायचं होतं, त्यांनी तयारी दाखवली. न्यायचं कोणाकडं हा प्रश्न होता. डावपेचाचा भाग म्हणून आपण प्रमुख आहात म्हणून लक्षात ठेवा की कधीतरी अशा पद्धतीचं वेगळ्या पद्धतीचं डोकं चालवावं लागतं. आणि भाऊंचे मित्र होते डॉक्टर तामाने म्हणून, त्यांच्याशी जाऊन भाऊताईंनी भेट घेतली, त्यांना समजावलं ही काय पद्धत आहे, काय हिस्ट्री आहे. ठरल्याप्रमाणे त्यांना सांगितल्यानंतर भाऊताई त्याला घेऊन गेले मुंबईला. आता जो प्रस्थापितांच्या घरात, पाटलांच्या घरात जो काम करत होता, त्यांनी आयुष्यात कधी ट्रेन मध्ये बसला नव्हता. त्याच्या आयुष्यातला पहिला प्रसंग ट्रेन मध्ये, आणि त्याच्या पुढचा दुसरा असा प्रसंग आयुष्यातला की आयुष्यात कधी लिफ्ट मध्ये बसला नव्हता. सातव्या माल्यावर त्यांचं घर होतं. भाऊताई त्यांना घेऊन गेले, बसले, ते तिथे त्यांना बसायला सांगितलं. आणि मग भाऊताईंनी त्यांचं हिस्ट्री सांगितली की काय काय आहे, कसे काम करतात. ऑलरेडी त्या डॉक्टरला हे सांगितलं होतं, पण त्यांच्या समोर सांगितलं. आणि मग हे सर्व ऐकल्यानंतर त्यांना विचारलं त्या वेठबिगारांना की तुम्हाला मुक्त व्हायचं आहे का? बोलतो हो, मुक्त व्हायचं आहे. मग आजपासून तुम्ही मुक्त झालात, आजपासून तुम्ही कोणाकडेही कामाला जाऊ शकता. म्हणजे एका पाटलाकडे जा तुम्ही होता त्याच्याकडे जायचं नाही, तुम्ही कोणाकडेही कामाला जाऊ शकता, आजपासून मुक्त झालात. आणि एक लक्षात घ्या की कधीही चेहऱ्यावर हसून असलेला माणूस जेव्हा गावात आला, कधीही मान वर करून न बघणारा माणूस मान ताट करून गावात आला आणि हसून सांगत होता आजपासून आम्हाला कोणाकडे पण आम्ही काम करू शकतो, एकाचा बांधलेला नाही आम्ही. लक्षात घ्या की त्यावेळेला खरी क्रांतीची ठिणगी या संघटनेची पडली. आणि त्यांचं नेतृत्व करत असताना भाऊंच्या लक्षात आलं की विधायक संसद म्हणून आपण यांना यांच्यासाठी काम नाही करू शकत, तर त्यांच्यासाठी ट्रेड युनियनची गरज आहे. आणि त्यावेळेला एकोणीसशे ब्याऐंशी ला श्रमजीवी संघटनेची स्थापना झाली. आता नाव काय ठेवायचं हा पण प्रश्न होता, परंतु खूप विचार केला, खूप विचार केला आणि म्हणून श्रमजीवी कामगार संघटना आणि श्रमजीवी संघटना की जो मेहनत करतो, जो कष्ट करतो, जो घाम घालतो, तो कुठल्याही जाती धर्माचा असेल, म्हणून श्रमजीवी नाव ठेवलं. लक्षात घ्या, नाही तर सर्वात जास्त आदिवासी होते, कदाचित आदिवासीवरून काहीतरी नाव ठेवायला पाहिजे होतं, पण नाही ठेवलं. आणि म्हणून नाव त्याला दिलं श्रमजीवी संघटना. आणि एकोणीसशे ब्याऐंशी ला संघटनेची सुरुवात झाली. लक्षात घ्या, म्हणजे त्यावेळेला या परिसरामध्ये जी काही परिस्थिती होती ती परिस्थिती कशी असेल, अशा परिस्थितीमध्ये लोकांची साथ नव्हती, कमी लोक होती. आणि वेठबिगार हे मुक्त झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांना सांगितलं, त्याचे त्याचे नातेवाईकांना सांगितलं आणि अनेक लोक दहिसर पासून मग इथे मांडवी असेल, माजिवली, देपिवली असेल, मेढा, आळणे, भिनार या पट्ट्यातले अनेक लोक त्यावेळेला तहसीलदार होते भुसकुटे साहेब, भाऊ सांगतील काही गोष्टी तुम्हाला सविस्तर. आणि एक कॅम्प लावला होता देपिवलीला, मोठं सावलीचं झाड होतं, ते आता मोडकरी झाले पण आहे. त्या ठिकाणी कॅम्प लावला, त्या ठिकाणी अनेक वेठबिगारांना मुक्त केलं. आणि तेच बोलत असताना, त्यांचे जबाब घेत असताना भाऊ ताई हे सर्व करत असताना विचारत होते. समजा उज्ज्वला ताई, तर उज्ज्वला ताईला तिचं नाव विचारलं, तिला विचारलं की तुझं गाव कुठं, तर गाव सांगता आलं, तालुका माहिती नाही, जिल्हा माहिती नाही, राज्य देश काहीही त्यांना माहिती नव्हतं. आणि मग भाऊताईच्या लक्षात आले की अरे यांना तर बापरे, म्हणजे तालुका सुद्धा माहिती नाहीये, मग याला स्वातंत्र्य सांगायचं का? आणि म्हणून एकोणीसशे त्र्याऐंशी ला ठरवलं की आपण देपिवलीला पंधरा ऑगस्ट दिन साजरा करूया, यांना पंधरा ऑगस्ट म्हणजे काय याची जाणीव करून देऊया. आणि ज्या वेळेला एकोणीसशे त्र्याऐंशी ला पंधरा ऑगस्ट साजरा करायला आपले लोक गेले, त्यावेळेला स्पष्टपणे म्हणजे देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा पंधरा ऑगस्ट साजरा करण्याचा तुम्हाला अधिकार नाही अशा पद्धतीचं इकडे झेंडावंदन सुरू असताना तिकडे तिथल्या प्रस्थापितांनी पिक्चरची गाणी लावून डीजे लावून नंगानाच केला आणि आपल्याला त्यावेळेला रोखलं गेलं, करू नाही दिलं. आणि म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला त्या दिवशी ठरवलं एकोणीसशे त्र्याऐंशी ला का एकोणीसशे पुढच्या वर्षीचा झेंडावंदन या ठिकाणी साजरा करायचा. आणि ठरल्याप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला आपल्याला बंदी हुकूम होता की तुम्हाला जमता येणार नाही, तुम्हाला झेंडावंदन करता येणार नाही, सदोतीस एक तीन लागू केला होता. तरी सुद्धा जी काही दीडशे दोनशे लोक होती त्या दीडशे दोनशे लोकांना घेऊन जेव्हा पोलीस आपल्या तिप्पट होते तेव्हा भाऊताईंनी मध्ये रॅली थांबवली, कारण पारोलवरून चालत निघाले होते, खूप पाऊस होता. आणि थांबवण्यास सांगितलं की त्या ठिकाणी आपल्यावर लाठीचार्ज होऊ शकतो, आपल्याला अटक होऊ शकते, तर ज्याला कोणाला जायचं असेल त्यांनी आताच या ठिकाणाहून निघा. भाऊ आजही ती गोष्ट सांगतात की जी दीडशे दोनशे लोक होती त्याच्यापैकी आठ ते दहा लोकांच्या पायात फक्त चप्पल असेल, एकाच्याही पायात चप्पल नव्हती, म्हणजे कशी परिस्थिती असेल. आणि एकही माणूस न जाताना जेव्हा पोलिसांनी कडेच्या कडे केले होते ते त्या शाळेकडे जाताना, त्यावेळेला लिलूबाई असेल, वेणूबाई असेल, विमलबाई असेल, या वाघिणी आपल्याला माहिती आंदोलनातला का बऱ्यापैकी, बरोबर ना जयश्रीबाई, मग बऱ्यापैकी महिला पुढे जातात. आणि पोलिसांनी केलेले कडेच्या कडे तिप्पट पोलिसांनी केलेल्या कडेच्या कडे सर्व तोडून पोलिसांना चिखलात पाडून आणि त्या वर्षी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला आपण पंधरा ऑगस्ट साजरा केला. म्हणजे आपल्या गरीबाला श्रमजीवींना खरं स्वातंत्र्य एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला मिळालं, लक्षात घ्या. आणि हेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ज्या वेळेला हा पंधरा ऑगस्ट साजरा केला त्यावेळेला पोलिसांनी गुपचूप आपल्या पदाधिकाऱ्यांना गुन्हा दाखल केला होता, तुम्ही स्वातंत्र्य सभागृहात जर जात असतील तर तो इतिहास त्या ठिकाणी मांडले. आणि आपल्या काही कार्यकर्त्यांना अटक झाली. राणीताई मला वाटतं अडीच की तीन वर्षाची होती, ती सुद्धा ताईंच्या सोबत जेलमध्ये गेली. आपले माधू जाबर असतील, सुकूर वाघ असेल, भाऊ असतील, असे बरेच जण जेलमध्ये गेले. आणि लक्षात घ्या, कोर्टाने सांगितलं की तुम्ही जामीन द्या. आता आम्ही अटकपूर्व आणतोय पण मिळतो का नाही अजून प्रयत्न चालू आहे, पण कोर्टाने सांगितलं जामीन द्या. यांनी सांगितलं आम्ही जामीन देणार नाही, आम्ही गुन्हा केलेला नाही. आणि मग त्यांना एमसीआर झाला आणि जेलला पाठवलं. ज्यावेळेला जेलमध्ये गेल्यानंतर अनेक पत्रकारांना वगैरे माहिती मिळाली. लोकसत्ता पेपर खूप चालायचा त्यावेळेला आणि त्या लोकसत्ता पेपरमध्ये सातव्या की आठव्या दिवशी मोठी बातमी आली की झेंड्याला वंदन करणं हा गुन्हा ठरला, श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक, आता ते ठाणे कारागृहामध्ये आहेत. हे जेव्हा बातमी मंत्रालय यामध्ये वगैरे गेली त्याच्यावर गदारोळ झाला आणि त्यावेळेला कुठलाही जामीन न देताना सन्मानपूर्वक आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना कारागृहातून सोडलं. लक्षात घ्या, म्हणजे हा इतिहास आहे संघटनेचा. आणि म्हणून असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकतो. परंतु कामगार क्षेत्राकडे सुद्धा श्रमजीवी संघटनेने गेलं पाहिजे म्हणून सुरुवातीच्या काळात अनेक प्रयत्न झाले आणि ते प्रयत्न करत असताना मला आठवते की माथाडी क्षेत्रामध्ये आम्ही सुरुवात करून बघितली, तिथे रोजच्याच मारामारा व्हायला लागल्या. म्हणजे भरमसाठ रोजच माथाडी क्षेत्रात तसं आहे. तिथून सुद्धा थोडंसं आम्ही थांबलो आणि मग पुन्हा हे सर्व करत असताना सातवीला एक टपरवेअर नावाची कंपनी होती, त्या कामगारांचा प्रश्न आला. तो कामगारांचा प्रश्न आल्यानंतर सुरुवातीला संतोष भोईर जे श्रद्धाचे वडील होते, ते तालुका सचिव होते, ते गेले कंपनीच्या बरोबर बोलायला. कंपनीने त्या मालकाने काही संतोष भाऊंची दाल शिजू दिली नाही, तर ते पण पक्के होते होते. ते भाऊंशी बोलले की भाऊ काहीतरी झालं पाहिजे, पण यांची मस्ती उतरवली पाहिजे. मग भाऊ गेले. भाऊ गेल्यानंतर तो मालक सुद्धा आला होता. भाऊ त्यांच्या ह्याच्यात सांगतील की तो कोणाचा नातू होता. परंतु सगळी बोलणी झाली, पगार वाढला, सर्व काय झालं. कामगारांची मागणी होती की आम्हाला ड्रेस मिळले पाहिजेत, कारण सर्व कपडे खराब होतात. आपलं पण तसंच आहे. कामगार त्याच्यावर मानायला, आपला मालक त्याच्यावर मानायला तयार नाही. मग भाऊ मध्यस्थी करायला लागले, अरे त्या शेठला परवडत नाही. कामगार सांगतात आम्हाला पाहिजे तर ड्रेस, अरे पण त्यांना परवडत नाही, कसं चालेल? असं करून घासाघीस झाली. सगळे बाहेर आले कामगार की नाही ड्रेस पाहिजे, तो सांगतो मला देणं परवडणार परवडणारच नाही. मग भाऊने कामगारांना विचारलं जेवता जेवता, कपडे मिळतील पण काहीतरी आयडिया करायला लागेल, कराल का? भाऊ सांगाल ती आयडिया करू. जेवून जाताना सगळ्यांनी कपडे काढले, फक्त अंडरवेअरवरच प्रत्येक जण काम करायला लागला. मालकाला हे काय तमाशा लावलाय तुम्ही, हे चालणार नाही, तुम्ही तुम्ही असं असं काम करणार. कामगारांना भाऊनी सांगितलं होतं, कामगारांनी सांगितलं त्यांना की तुम्हाला कपडे देणं परवडणार नाही आणि आम्हाला कपडे घालून काम करणं परवडणार नाही, त्यामुळं आम्ही असेच करू. आणि जर समजा तुम्ही आम्हाला आज कपडे दिले नाही तर उद्या कदाचित आमचे अंडरवेअर पण राहील का नाही गॅरंटी नाही. असं करून शेवटी हात जोडले त्या मालकाने, सांगितलं की आजच मी कुठूनही व्यवस्था करतो, तुम्हाला कपडे देतो. म्हणजे लक्षात घ्या की डावपेचाचा भाग म्हणून आपण तुम्ही जे प्रमुख आहात तर आपल्याला तशा पद्धतीने काम केलं पाहिजे. आज हे शिबिर घेण्यामागचं कारण या ठिकाणी एकच की आपलं काम सुद्धा रचनात्मक झालं पाहिजे. आणि हे काम जर रचनात्मक व्हायचं असेल तर मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. समजा सगळ्यांनी मलाच फोन केला सुरेश रेंजरला, तर तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांचे काही हे राहील का, किंवा तुम तुमच्या याच्यामध्ये सुद्धा जे युनिटवर असतील किंवा उपाध्यक्ष आहेत तालुक्याचे त्यांना राहील का, तर त्याच्या रचनात्मक काम कसं करता येईल त्यासाठी आजचं हे प्रशिक्षण आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून संघटनेचा इतिहास सांगायला गेलं तर कमी नाही, आपल्यापैकी प्रत्येक जण इतिहास घडवतो, लक्षात घ्या. संघटना वाढीमध्ये तुमच्यापैकी प्रत्येकाचं योगदान आहे, या ठिकाणी आलेल्या प्रत्येक माणसाचं योगदान आहे की आपण कुठल्या तरी कामगारांच्या न्यायासाठी भांडत असतो. आता गोंधळ करता तीनशे त्रेपन्न लागलाय, डिक्लेअर नाही अजून लागलाय. त्यामुळं अशा घटना होत असतात आणि अशी आव्हानं आपल्याला या पुढे सुद्धा येत राहतील. त्या आव्हानांना आपण जर खचून गेलो तर आपण माघारी जाऊ, लक्षात घ्या. आणि म्हणून संघटनेच्या रचनेमध्ये प्रत्येक जण तुमच्यापैकी तेवढाच महत्वाचा आहे. मला एक गोष्ट अभिमानानं तुम्हाला सांगायची, म्हणजे ती गोष्ट कधी तुम्हाला वाईट वाटेल की कामगार हा कधी समाधानी नसतो. कारण मी पण कंपनीत काम केलंय, लक्षात घ्या. मी कंपनीत काम करत असताना मला बावीसशे रुपये पगार होता, तेव्हा मला असं वाटायचं की तीन हजार झाला ना का माझे आठशे नऊशे रुपये महिन्याला वाचतील. पण तीन हजार झाल्यानंतर मला वाटायला लागले की तीन हजारात नाही होत, पाच हजार झाला पाहिजे. त्यामुळे तो समाधानी नसतो, पण तरी सुद्धा आपण त्यांना महत्व पटवून दिलं पाहिजे, त्यांना एकत्र केलं पाहिजे, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आपण जे काही संघर्ष करतो, लक्षात घ्या, त्या संघर्षामध्ये आता या तीन चार लोकांवर जो काही गुन्हा दाखल झाला ते काय त्यांचे काय हप्ता मागायला गेले नव्हते, आपल्याच कामगारांसाठी काहीतरी त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून गेले. आता असे येड्या खोपडीचे काही आहेत अधिकारी, पण त्यांना माहिती नाही की याचे परिणाम सुद्धा काय आपल्याला भोगायला लागतात. त्यामुळं जे अशा पद्धतीचे अनेक गुन्हे दाखल, मी सांगितलं की एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला झेंड्याला वंदन केलं म्हणून आपल्यावर गुन्हा दाखल झाला, लक्षात घ्या. आणि मला वाटतं की भाऊ कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सुलतान भाऊ तुम्ही जिथे कितीही माणसाकडे पैसे असेल, अंबानी पण जिथे जाऊ शकत नाही त्या ठिकाणी तुम्हाला एकदा मला वाटतं यांना यांची सहल नेली पाहिजे असं मला सांगायचं आहे. आता तुम्ही विचार करा की अंबानी तर दुनियेत जाऊ शकतो, तो श्रीमंत आहे. एकच असं कुठलं तरी गुन्हा दाखल झाला आणि कारागृह आहे की तिथे पैसे देऊन जाऊ नाही लागत, तिथे काहीतरी करावं लागतं आणि जावं लागतं. फक्त मर्डर करून किंवा बाकी करून काम कामगारांच्या न्याय हक्कासाठी गेलं पाहिजे. मी तुम्ही कधीतरी फ्री असाल तेव्हा एकदा सांगा, मग काय
माझ्याशिवाय किती लोक
भाऊंच्या शिवाय कोण किती लोक जेलमध्ये जायला तयार आहेत असं भाऊनी तुम्हाला विचारलंय. आणि खरंच एकदा जाऊन या.
नक्की पाठव. तुमचा विसरलेला आहे.
मी सुद्धा दोन दोन वेळा भाऊंच्या सोबत गेलोय, आठ आठ दहा दिवस राहिलोय. आंबेडकर जयंती आतमध्ये आम्ही साजरी केलेली आहे ठाणे कारागृहामध्ये. आणि मीरा भाईंदरवाले आहेत त्या ठिकाणी आम्हाला स्पेशल रूम दिला होता, हे जाणीवपूर्वक सांगतो. आमच्या बाजूला आणखी एक मोठी व्यक्ती होती, तो आला, हाफचड्डी होती, बनियन होता आणि आणि नंतर गेला. भाऊने विचारलं तुम्ही ओळखता का? तर मी सांगितलं आपण बघितलंच नाही तर कोण असेल. आणि मग भाऊने सांगितलं की गिलबर्ट पेंटर सर.
मला बुद्धिबल खेळ त्यांनी शिकवला जेलमध्ये, मला माहिती नव्हतं. आणि दोन कांदे घेऊन यायचा आणि हातात द्यायचा, मी वर ठेवून द्यायचे, पोलीस यायचे भडकायचे, मग का ओरडतात तर कांदा अलाउड नाही. आणि शेवटी शेवटी लक्षात घ्या, एवढा मोठा माणूस भाऊंना विनंती करत होता की भाऊ मला गोळ्या सुद्धा पोलीस घेऊन देत नाही, तुम्ही सांगा, बरोबर ना भाऊ? लक्षात घ्या. आणि खरी कामगार संघटनेची सुरुवात त्या पहिल्या मोर्चाला तुमच्या मी आलो होतो मीरा भाईंदरला. इरफान भाऊ आणखी एक कोणतरी मला वाटतं की हा भाऊने सांगितलं की पंधरा मिनिटात जर ते या ठिकाणी आले नाही तर लक्षात ठेवा काय होईल. आणि तेव्हा कामगारांच्या लक्षात आले की भाऊ आपल्यासाठी काहीतरी करतील. आणि खरं सुरुवात ही तुमच्या मीरा भाईंदरला झाली. त्या पहिल्या मोर्चाला दुपारनंतर मला वाटतं जेवण करून तो मोर्चा होता, त्या त्या मोर्चामध्ये मी होतो. मला बरंच काही सांगता येऊ शकतं, पण मी या ठिकाणी थांबतो. जिंदाबाद सर्वांना.